मागा सुंदर असे गाडी पळी सूरज ड्रायव्हर भेंडावडेकरांनी, त्याबद्दल सूरजला 500 बक्षाला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, 16 सुटला आणि 16 सुंदर अशी
लढत चालू झाली.
सुंदर अशा गाड्या पाहताय, लढत चालू आहे, दोघात लढत आहे, लढत लढत अतिशय सुंदर. वार आणि आता पोलीस पळाला, त्याबद्दल सुंदर अशी गाडी आहे पळवली ड्रायव्हरने, ड्रायव्हरला 500चं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 100चं बक्षीस. आपलं मनापासून धन्यवाद.
गट क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून नवी गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न कालगाव. ही गाडी विजली त्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर असे गाडी पाहिली कालगावकरांचा हिरा पाहिला.